श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाला वाटत असतं की स्वामी आपल्याकडे बघत नाही, मी किती सेवा करतो, किती काही काही नाही करतो, पण माझी स्वामी एकही इच्छा पूर्ण करत नाही. अनेकांना तर किती अनुभव येतात, सर्वजण सांगतात मला असा अनुभव आला, असं आलं, पण मला का बरं येत नाही. तर असं समजू नका की स्वामींचं आपल्याकडे लक्ष नाही. आपण जी काही कृती करत आहोत, जी काही सेवा करत आहोत, त्याचबरोबर आपण जे काही कर्म करत आहोत त्या प्रत्येक गोष्टीकडे स्वामींचं बारकाईने लक्ष आहे. त्यामुळे कुणीही असं समजू नका की स्वामी आपल्याकडे लक्ष देत नाही, कारण आपल्याला आज येथे ह्या अनुभवातून हेच बघायला मिळणार आहे की स्वामी आपल्या प्रत्येक भक्तावरती कसे नजर ठेवून असतात. त्यांनी जर काही चुकीचं केलं तर स्वामी त्याची शिक्षा त्याला लगेच देत असतात. चला तर मग आपण एका सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा अनुभव पुण्यातील एका दादांचा आहे. त्यांच्या शब्दामध्ये अनुभवाला सुरुवात करूया. दादा म्हणतात, आमच्या घरातील वातावरण हे स्वामीमय आहे, पण माझा काही स्वामींवरती विश्वास नव्हता. माझी आई ही स्वामींची निस्सीम भक्त आहे, पण माझा स्वामींवरती अजिबात विश्वास नव्हता, कारण स्वामींचा मला कधी अनुभवच आला नाही. असेच माझे दिवस चालले होते. आई घरी खूप सेवा करायची. मा मी ज्यावेळेस कॉलेजला होतो त्यावेळेस मला माझ्या मित्रांकडून मला एक व्यसन लागलं. ते व्यसन मी चोरून करायचो. घरात कुणालाही या व्यसनाबद्दल काहीही माहीत नव्हतं. त्याचं व्यसन इतकं वाढत गेलं की मला त्याच्याशिवाय जमतच नव्हतं. मी खूप करायला लागलो. ते व्यसन म्हणजे मला सिगरेट पिण्याचं खूप व्यसन लागलं. माझे वडील हे खूप भयानक डेंजर होते. मला त्यांची खूप भीती वाटायची. मी त्यांना चोरून भीतीने हे व्यसन करत होतो. पण एक दिवस काय झालं की मी रात्री असेच सिगारेट ओढून घरामध्ये आलो. घरात आल्यानंतर आई माझ्या जवळून गेली आणि तिला माझा वास आला, माझ्या हाताचा वास आला, माझा वास आला. त्यावेळेस आईनी मला विचारलं, तू सिगारेट ओढलंस का? तर मी नाही या स्पष्ट अशा शब्दामध्ये माझे उद्गार निघले. नाही, मी खोटं बोललो. पण माझ्या चेहऱ्यावरती जणू काही तिला जाणवले होते की मी खोटं बोलत आहे. ती माझ्यावरती खूप रागवली, पण तिला महाराजांवरती पूर्ण विश्वास होता. तिने मला महाराजां महाराजांपुढे नेले आणि त्यांच्या फोटो हातामध्ये घेतला, महाराजांची प्रतिमा हातामध्ये घेतली आणि मला महाराजांच्या डोक्यावरती हात ठेवायला लावला. महाराजांच्या डोक्यावरती हात ठेवून शपथ घे की तू सिगारेट ओढलं नाहीस. मी घाबरलो तर होतो, पण आईला मला किंवा वडिलांना घरात कळू द्यायचं नव्हतं की मी सिगारेट ओढत आहे म्हणून. मी महाराजांच्या प्रतिमेवरती हात ठेवला आणि शपथ शपथ घेतली की आई नाही, मी सिगारेट नाही ओढलं गं, असं मी बोललो. त्यानंतर माझ्या मनात भीती वाटतच होती की मी महाराजांची शपथ घेतली, पण मला काही महाराजांचा अनुभव आत्तापर्यंत आलेला नव्हता. रात्री मी असंच झोपी गेलो. महा आईने मला सोडून दिलं, कारण तिला माहीत होतं की माझं बाळ महाराजांची खोटी शपथ घेणार नाही. मग मी झोपल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो तर काय झालं की माझ्या अंगामधनं अचानक उष्णता बाहेर पडू लागली आणि ही उष्णता इतकी भयानक होती की माझ्या सर्व तोंडामध्ये इतके फोड आले की ते म्हणजे पूर्ण घशापर्यंत फोड चट्टे उमटले आणि मला काहीच गिळता येईना, खाता येईना, काहीच करता येईना. मी जवळपास आठ दहा दिवस महा हे डॉक्टरांकडे गेलो, खूप प्रयत्न केले बरं होण्यासाठी, पण माझं काही ते तोंड बरंच होत नव्हतं. काय करावं काही कळेना. मी मला खूप भयानक त्रास होते होत होता, पाणीसुद्धा गिळता येत नव्हतं. त्यानंतर मी आई आई पण माझे हाल बघत होती. ती महाराजांना म्हणत होती की माझ्या बाळाला असं का बरं झालं, असं का होतंय. त्यावेळेस मी आईला सांगितलं की आई, त्या दिवशी तू मला जे विचारलं होतं ते खरं होतं. मी महाराजांची खोटी शपथ घेतली, महाराजांच्या डोक्यावरती खोटा हात ठेवला. त्यावेळेस आईच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. आई खूप रडू लागली. आई म्हणाली, बाळा तू असं नव्हतं करायला पाहिजे. स्वामींचं अस्तित्व हे चराचरामध्ये आहे. स्वामी कुठे आहे, तुला असं कसं वाटलं की हे काही होणार नाही आणि स्वामी काही करणार नाही? तर नाही बाळा, स्वामी आपल्या घरामध्ये प्रत्यक्षात वास्तवात आहे. आता तू एक काम कर म्हणे की तू हात पाय धुवून जा आणि आपल्या देवघरामध्ये चल, महाराजांची मनापासून माफी माग, बघ स्वामी तुला माफ करतील, दुसरं तुला काहीही झालेलं नाही आहे म्हणे. तू जी खोटी शपथ घेतली आहे स्वामींची, स्वामी हे ब्रह्मांड नायक आहे, चराचरात व्यापलेले आहे, तू असं नव्हतं करायला पाहिजे. ह्या खोट्या शपथीमुळे त्याची शिक्षा महाराजांनीही तुला दिली आहे. ही शिक्षा तुला जर कमी करायची असेल तर तू महाराजांना शरण जा, त्यांची माफी माग. आईचे असे उद्गार ऐकल्यानंतर मला त्रास इतका भयानक होत होता, त्यामुळं मी तो त्रास कमी करण्यासाठी हे करण्याचे ठरवले. मी हातपाय धुतले आणि आमच्या देवघरात गेलो. देवघरामध्ये बसलो आणि डोळ्यातून अश्रू येऊ लागले. महाराजांची मनोभावे खूप अशी व्याकुळतेने माफी मागितली आणि तसंच न खाता पिता झोपी गेलो. नंतर सकाळी उठलो तर माझं तोंड हे अचानक बरं झाल्यासारखं वाटत होतं. मला खूप आराम वाटत होता आणि मी सकाळी खाणं पण केलं. महाराजांनी मला अशी प्रचिती दिली. महाराजांची ही प्रचिती मी कधीच विसरू शकत नाही. तेव्हापासून मी महाराजांचा निस्सीम भक्त झालो. महाराजांनी आणि जे व्यसन केलं होतं ते मी महाराजांपुढे शपथ घेऊन सोडली की हे व्यसन मी यापुढे कधीही करणार नाही आणि अशा प्रकारे ते व्यसन माझं सुटलं आणि मी महाराजांची सेवा करू लागलो आणि माझे जीवन महाराजांच्या सेवेमुळे खूप सुखी आणि आनंदी झाले आहे. प्रत्येकाने महाराजांची सेवा ही करा आणि आपले जीवन सुखमय बनवा. महाराजांशिवाय या जीवनामध्ये काहीही अर्थ नाही आहे. जिथे स्वामी आहे तिथे काहीच न्यून नाही. स्वामी नेहमी म्हणतात, तू मेरे काम पे तो मैं तेरे काम पे. महाराजांचं काम करायचं. जे कोणी दुःखित पीडित लोक आहे त्यांच्यापर्यंत हा स्वामींचा मार्ग पोचवायचा. आपलं जे काम आहे ते आपण करायचं, त्याला ऐकायचं का नाही त्याला स्वामी बघून घेतील. त्यांच्या चरणापाशी घ्यायचं की नाही, आपलं जेवढं काम आहे तेवढं आपण करायचं. आपण जर स्वामींचं काम केलं तर स्वामी आपले काम नक्की करणार. महाराजांना काही मागायची सुद्धा गरज पडणार नाही. स्वामी इतकं भरभरून देणार आहे की त्याला काही अंतच नाही. फक्त निस्सीम भक्तीने श्रद्धेने महाराजांची सेवा आपल्याला करत राहायचं आहे. जे महाराज सांगतील ते टाकायचं, पाऊल टाकायचं आहे. महाराजांना कधीही विसरायचं नाही, त्यांना कधीही सोडायचं नाही. स्वामी हे चराचरात व्यापलेले आहे. स्वामींशिवाय इथे पानही हलू शकत नाही. जन्म मृत्यू जे काही घडणार आहे ते स्वामीच घडविणार आहे. करता करविता तूच एक स्वामीनाथा, माझी ठाई वार्ता मी पणाची नसेची. जी आपल्यात मी हे करतो, मी हे केलं असं जेव्हा उद्गार निघतात तेव्हा स्वामींना खूप वाईट वाटतं. त्यावेळेस असं म्हणायचं की स्वामींनी माझ्याकडनं हे करून घेतलं. आपल्यातला मी जेव्हा आपण बाजूला काढू तेव्हा आपण खऱ्या अर्थाने स्वामीमय झालो असे समजून. माझा हा अनुभव मी आत्ता शेअर करत आहे. हा अनुभव ऐकून प्रत्येकाला स्वामींविषयी श्रद्धा आणि भाव निर्माण होणार आहे आणि स्वामी वरती विश्वास ठेवून आणि संयम ठेवा. स्वामी प्रत्येकाची इच्छा ही पूर्ण आहे. जे आपल्यासाठी योग्य आहे ते स्वामी आपल्याला नक्की देणार आहे. तर बघा, हा माझा माझा अनुभव येथे मी समाप्त करतो. बघा स्वामी भक्तांनो, या दादांचा अनुभव किती सुंदर होता. या दादांसारखे असे असंख्य भक्त आहे, त्यांना लाखो अनुभव स्वामींनी दिला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.